नमस्कार मित्रांनो, पुणे जिल्हा केसरी हे मैदान आत्ताच पार पडले आणि या मैदानावर मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साजसुद्धा धावलेला आहे. तर ही मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी आहे. या खरेदीला आलेले बरेचसे दिवस झाले तसे, परंतु पहिल्यांदाच या मैदानावर घरचा साज पळवण्यात आलेला आहे. तर या बैलाचे नाव आहे शंभू आणि शंभू आणि बबनराव हे या मैदानावर धावले आहेत. तर मित्रांनो, 40 गाववरून या बैलाची खरेदी करण्यात आलेली आहे. या अगोदर बिंजोडच्या शर्यती चाळीसगाव भागामध्ये या शंभू बैलाने केलेले आहेत आणि या मैदानावर शंभू आणि बबनराव हे धावले आणि पहिल्यांदाच घरचा साज या मैदानावर धावलेला आहे. तर मित्रांनो, शंभू बैल हा ओपनच्या मैदानात पळणार आहे. बिंजोडला तो काही लगेच धावू शकत नाही असे मोहिल शेठ धुमाळ यांनी सांगितलेले आहे. तर आता मोहिल शेठ धुमाळ यांच्या दावणीला सर्वांचा लाडका बकासूर तसेच लक्षा, आता आलेला शंभू आणि बबनराव आणि बकासूरची पैदास त्रिशूळ आणि अशी दोन चार वासरे लहान लहान आहेत. एकूणच आता बरीचशी मोठी दावण मोहिल शेठ धुमाळ यांची झालेली आहे. तर मित्रांनो, आता पुढे पाहूया की शंभू आणि बबनराव हे किती मैदाने जिंकत आहेत आणि बकासूरला पैरा देत आहेत की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.